कुंभ राशी मे महिन्यात मरायची वेळ आली तरी चालेल, पण या तीन ठिकाणी जाऊ नका, नाहीतर संपूर्ण घर कंगाल होईल. पूर्ण शांत मनाने पहा, कारण वेळ खूप कमी आहे. कुंभ राशीच्या लोकांनो, तुम्ही मरून जाल, पण मे महिन्यात या तीन ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण राहू तुम्हाला चेतावणी देत आहे. जाणून घ्या, जर तुम्ही या तीन ठिकाणी पाऊल ठेवले तर तुमच्या साऱ्या समृद्धीचा लाभ तुमच्या शत्रूंना होईल. तुमचे जीवन नरकासारखं होईल. तुमच्या हातात पैसा टिकणार नाही आणि सारा पैसा हॉस्पिटलमध्ये जाणं सुरू होईल. चांगलं चाललेलं काम अचानक बिघडून जाईल आणि तुम्हाला असं वाटेल की आपल्या जीवनावर कुणीतरी वाईट नजर लागली आहे. तुम्ही वेगवेगळ्या उपायांचा शोध घालाल, ज्योतिष बाबांच्या मागे भटकाल, पण या संकटाची खरी मुळं तुम्हाला कधीच समजणार नाहीत, कारण त्यांचे असली जड आहेत त्या तीन ठिकाणी जाणं, जिथे तुम्ही जाणून बुजून पाऊल ठेवले आहे आणि जिथे तुमचे पाऊल पडल्यावर नुकसान सुरू होतं. तुमच्या जीवनात संकट येऊ लागतात, चांगलं भाग्य दुर्भाग्याचं रूप घेतात आणि हे सगळं नशीब खराब होण्याची कारणं आहेत. त्या तीन ठिकाणी जाणं आहेत. ते तीन ठिकाण कोणते आहेत जिथे तुम्हाला मे महिन्यात कुठेही पाऊल ठेवू नये याची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये विस्ताराने देणार आहे. धोका जास्त आहे म्हणून हे टाळणं खूप महत्त्वाचं आहे, कारण राहू तुम्हाला मे महिन्यात पूर्ण माहितीमध्ये ठेवणार आहे. राहू तुमच्या पंचम भावात बसला आहे, जो तुमच्या पैशांचा, तुमच्या आरोग्याचा आणि सर्वात महत्त्वाचं तुमच्या उज्ज्वल भविष्याचं घर आहे. आणि राहू तिथे तुम्हाला फळ देऊ इच्छित नाही. तुमच्या जीवनात संकट संकट आणू इच्छित आहे. तुम्हाला खूप सावध राहायला लागेल आणि प्रत्येक प्रकारे तुमच्या कर्माला मजबूत बनवून ठेवायला लागेल. त्यानंतर दंडाधिकारी कर्मफलदाता शनिदेव तुमच्या जीवनात इतके आनंद घेऊन येतील की कोणतीही खुशी राहूला अडवू शकणार नाही. पण मी तुम्हाला एक चेतावणी देत आहे, चुकूनही या तीन ठिकाणी पाऊल ठेवू नका, अन्यथा तुमचं सगळं पुण्य पापामध्ये बदलून जाईल. तुमचे चांगलं काम देखील फेल जाईल. तुमचा मानसिक संतुलन बिघडन. या तीन ठिकाणच्या नकारात्मकतेचा असा परिणाम तुमच्या मेंदूवर होईल की तुम्ही चुकीचे निर्णय घेऊ लागाल. तुम्हाला लोकांवर राग येईल, तुमचं स्वतःचं काम बिघडवू शकाल आणि शत्रू आपले हेतूने यशस्वी होतील. आम्ही तुम्हाला सांगू इच्छित आहे की एक अशी व्यक्ती आहे जिने तुमच्यासोबत वेळ घालवला आहे, पण ती व्यक्ती तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाईल जिथून तुमची बर्बादी सुरू होईल. तुम्हाला मे 2025च्या आत खूप सावध राहायला लागेल, कारण यश तुमच्यापासून फक्त एका पावलाच्या अंतरावर आहे. तुम्ही थोडं लक्ष दिलं तर यश तुमच्या तावडीत येईल, पण तुम्ही जर घमंड केला आणि आजचा व्हिडिओ दुर्लक्ष केला तर समजून घ्या की तुमची बर्बादी सुरू होऊ शकते. कारण जर तुम्ही चुकूनही त्या ठिकाणी पाऊल ठेवले जिथे राहूच्या मते पाऊल ठेवू नये तर तुमचा राहू बिघडेल आणि शनिदेव तुम्हाला चांगले फळ देऊ शकणार नाही.
याचा अर्थ आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या तीन ठिकाणी चांगल्या प्रकारे माहिती मिळवणे देखील आवश्यक आहे आणि काय उपाय करायचा आहे ते देखील समजून घेणे महत्त्वाचे आहे. कारण आज मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते तुमचे जीवन पूर्णपणे बदलू शकते. कारण हा जमाना तुमच्यापासून द्वेष करतो, हा जमाना तुमच्याशी घृणा करतो, तुम्हाला मार्गावरून हटवू इच्छित आहे. कोणीही तुमच्या पुढे जात पाहू इच्छित नाही. म्हणूनच हे लोक तुमचे मार्ग भटकवतात आणि तुमचे चुकीचे निर्णय तुमच्या दिशेने नेतात, म्हणजेच ते चुकीच्या निर्णयांना चालना देतात. जर तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर त्या तीन ठिकाणाची चांगली माहिती मिळेल, जिथे राहू देखील तुमचं अपयश करू शकत नाही आणि शनिदेव तुमचं भाग्य बदलून टाकतील याची हमी आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत शांततेने आणि एकाग्रतेने ऐका. तुमच्या मनात जे काही चिंता आहे त्या चिंता पैशांच्या असो, नोकरीच्या असो किंवा कुटुंबाच्या असो, काही वेळासाठी त्या सर्व चिंता विसरा आणि एका खोलीत शांतपणे बसून हा व्हिडिओ एकाग्रतेने आणि पूर्णपणे पहा, ऐका, समजा. कारण प्रत्येक शब्दांमध्ये एक ऊर्जा लपलेली आहे. जसं आपण मंदिरात जातो तसं तिथे सकारात्मक ऊर्जा मिळते, तसंच मी तुम्हाला हे सर्व सांगते तसेच तुम्हाला देखील ऊर्जा मिळेल. पण जर आपण कब्रस्थानात गेलात किंवा एखाद्या गंधकाळात गेलात तर ते आपल्याला नकारात्मकता देईल. याचा अर्थ असा आहे की प्रत्येक स्थान, प्रत्येक ठिकाण, प्रत्येक जागा आपल्या आत एक ऊर्जा ठेवते आणि त्या ऊर्जाचा प्रभाव आपल्यावर पडतो. तर ते तीन ठिकाण जिथे तुमचा नाश होईल त्या ठिकाणी तुम्हाला चुकूनही पाऊल ठेवायचे नाही. लक्षात ठेवा की ज्या तीन ठिकाणाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे ते खूपच गोपनीय आहेत. तुम्ही त्याचे दिंडोरे इतक्या इतर लोकांमध्ये मारू नका. अनेक वेळा असं घडतं की तुम्हाला काही चांगली गोष्ट समजते आणि तुम्ही ती सर्वांना सांगता, तुमच्या नातेवाईकांना सांगता, मित्रांना सांगता. तुम्हाला सर्वांचं भलं असावं असं वाटतं. सर्वांचं भलं करणं हे उत्तम गुण आहे. पण आता मुद्दा तुमच्या भविष्याचा आहे, मुद्दा तुमच्या पुढील 6 महिन्यांचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या तीन ठिकाणाबद्दल तुम्हाला सांगणार आहे त्याबद्दल तुम्ही कोणालाही सांगू नका आणि जर तुम्ही हे सांगितलं तर सर्व गडबड होईल. तुम्हाला ही गोष्ट तुमच्या मनात ठरवून ठेवावी लागतील की मला या तीन ठिकाणावर पाऊल ठेवायचे नाही, अन्यथा राहू तुमच्या जीवनात अशा अडचणी आणेल की ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नव्हता. तर सर्वप्रथम तुम्हाला ज्या ठिकाणात जायचं नाही ते ठिकाण म्हणजेच लढाईचं ठिकाण. कधी कधी असं होतं की दोन गट एकमेकांशी लढत असतात, भांडत असतात. त्या गटांमध्ये आपल्या ओळखीचे असले किंवा नसले तरीही काही फरक पडत नाही. पण जर कुठेतरी लढाई होत असेल तर आपल्याला गाडी थांबवून ती तमाशा पाहायला आवडतो आणि जर आपल्याला तिथे ओळखीचा कोणीतरी दिसला तर आपण मध्यस्थी करण्यासाठी त्या वादामध्ये भाग घेतो.
परंतु राहू तुमच्या पंचम भावात आहे, जो तुमच्या आरोग्याचा केंद्र आहे. आणि मी दिलेली चेतावणी लक्षात ठेवा. जर दोन लोक एकमेकांशी भांडत असतील, वाद करत असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी गाडी थांबवायची नाही, तुम्हाला त्या ठिकाणी जायचं नाही आणि तिथे थांबायचं नाही. तुम्हाला सतत पुढे जात राहायचं आहे. हवं तर तुम्ही तिथे गाडी थांबवली आणि वाद मिटवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही स्वतःच त्या भांडणामध्ये अडकू शकाल आणि तिथून लवकर सुटका होणं कठीण होईल. परिस्थिती इतकी गंभीर होऊ शकते की शारीरिक तणाव, हातापायाचा वाद आणि रक्त सांडण्याची परिस्थिती होऊ शकते. मी तुम्हाला सावध करत आहे, कारण तुम्हाला ह्या बाबींबद्दल विचार करावा लागेल. तुम्हाला तुमच्या कुटुंबाबद्दल विचार करावा लागेल. असं कधीही होईल की एखादी जवळची व्यक्ती असेल किंवा खास मित्र असो, तुम्हाला तिथे थांबायचं नाही. तर मी फक्त इतकं लक्षात ठेवा की जर तुम्ही तिथे थांबलात तर तुमचा येणारा महिना नष्ट होईल. जी स्वप्न तुम्ही पाहिली होती त्या सर्व स्वप्नांचे आणि योजना धुळीत मिसळून जातील. तुम्ही जे काही योजना आखत होता ते सर्व कोलमडून जाईल, कारण तुम्हाला पूर्णपणे बेड रेस्टवर जावं लागू शकतं. अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आता दुसरी शक्यता अशी आहे जिच्यापासून तुम्हाला सावध राहावे लागेल. ती जागा अशी आहे की तुम्ही ज्या घरात मांसाहार केला जातो त्या ठिकाणी तुम्हाला अजिबात जाऊ नये. हे दुसरे ठिकाण आहे ज्या घरात लोक मांस बनवतात, खातात, मद्यपान करतात, त्या ठिकाणी जाऊ नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सर्व तामसी आहेत आणि हे सर्व जेथे असतात तेथे राक्षसी वातावरण असते. तिथे कधीही काही चांगलं होऊ शकत नाही. ज्या व्यक्तीच्या हातात मांसाहार असतो त्याच्या हातून भगवान भोग स्वीकारत नाहीत. जर तो आपल्या घरात मंदिर बनवत असेल, भगवानाची पूजा करत असेल तर ते सर्व निरर्थक आहे. समजा तो मित्र नातलग आहे, शेजारी आहे आणि तुम्ही त्याच्या घरात वारंवार जात असाल, त्याला घरी बोलवायला गेला असाल, काही वेळा त्यांच्या घरी गेला असाल आणि चहा प्यायला लागला किंवा त्याच्याशी काही महत्त्वाची गोष्ट बोलत होतात आणि तिथे जर मांसाहार बनत असेल तर असं समजा की त्या घरात फक्त प्रेतात्मा आणि वाईट शक्तीच राहतील. ती त्याला नुकसान पोहोचू शकत नाही, कारण ती त्या घरातील भल्यासाठी काम करतात. त्या वाईट शक्तीने मांसाहाराचा वास देत असतात, पण त्या नक्कीच तुमच्यावर हावी होऊ शकतात आणि तुम्ही बर्बाद होऊ शकाल. म्हणूनच मी तुम्हाला सावध करते आहे की मे महिन्यात अशा ठिकाणी जाऊ नका जिथे लोक मद्यपान करतात, कारण तिथेही नकारात्मकता भरलेली असते. तुम्ही गरिबांना दान देत असाल जिथे तुम्ही जाऊ शकता आणि वृद्धांचा आदर करत असाल जिथे तुम्ही जाऊ शकता. वृद्धाश्रमात कधी कधी पैसे देत असाल, हे सर्व आमच्या पुण्याला वाढवतात. पण अशा ठिकाणी जाणं आपल्या पुण्याला कधीच कमी करत नाही, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला सावध करत आहे की अशा घरात कधीही जाऊ नका जिथे मांसाहार बनवला जातो, खाल्ला जातो, किंवा अशा ठिकाणी जाऊ नका जिथे लोक मद्यपान करतात, मद्य विकला जातो आणि किंवा मद्यपान केलं जातं. मद्य म्हणजेच शराब. काही घरे असे असतात जिथे वृद्ध आनंदी नसतात, ज्या घरातील पालकांना त्यांची मुले नेहमी अपमानित करतात, अपशब्द बोलतात. ज्या घरात वृद्ध आनंदी नसतात त्या घरात लक्ष्मी देवी कधीही थांबत नाही. तुम्हाला सावध करत आहे की जर तुमचा एखादा मित्र तुमच्यासमोर आपल्या आईवडिलांना अपशब्द बोलत असेल तर त्यावर विश्वास ठेवू नका. जो आपल्या भगवान समान आईवडिलांना काही वाईट शब्द बोलतो तो व्यक्ती चांगला असूच शकत नाही. त्याच्या बाबतीत काही विचार करण्याची किंवा बोलण्याची आवश्यकता नाही. त्याच्यासोबत जाणं, उठणं, बसणं आणि कोणत्याही प्रकारचे संबंध ठेवणं योग्य नाही. अशा घरामध्ये बसल्याने आपल्या मनावर वाईट परिणाम होतो. आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येऊ लागतात. आणि जर तुम्हाला जाऊच हवे असेल तर अशा ठिकाणी जा जिथे लोक एकमेकांचा भला विचार करतात. अशा घरात जा जिथे रोज सात्विक अन्न आहार तयार होतो. मंदिरात जा, गुरुद्वारात जा जिथे सकारात्मक ऊर्जा असते. सात्विक वातावरणाने परिपूर्ण होऊन जा. जर तुम्ही अशा ठिकाणी गेलात तर मे महिन्यात तुम्हाला फक्त आणि फक्त नुकसान होईल. जर तुम्ही तिसऱ्या ठिकाणाबद्दल जाणून घेतले तर येणाऱ्या संपूर्ण वर्ष तुमचं समृद्ध आणि अपार संपत्तीने भरलेलं असेल. मित्रांनो, कधीकधी आपण पाहतो की जेव्हा आपण एखाद्या रस्त्यावरून जातो तेव्हा कधीतरी एखादा चौक, वळण किंवा वळण येतो. तेव्हा कधीतरी आपण पाहतो की कुठेतरी एखादं फळ ठेवलं आहे, एखादी थाळी सजवून ठेवलेली आहे, लिंबू मिरची ठेवली आहे किंवा कापून ठेवलेलं आहे. चौका चौकात असं आपल्याला दिसतं. आणि जेव्हा आपण त्या दिशेने जातो तेव्हा साधारणपणे आपली नजर त्या वस्तूवर पडते आणि नजर पडताच आपल्याला एक नकारात्मक भावना येते की मी टोनाटोटका पाहिला. आता त्या गोष्टीकडे पाहायचं काही नाही. तिथून हजारो लोक जात असतात, सगळ्यांची नजर तिथे पडणारच, पण तुम्ही त्या वस्तूच्या वरून गाडी नेऊ नका, त्यावरून जाऊ नका. कधी कधी असं होतं की लोक त्या वस्तूवरून चालत जातात, त्यावर पाय ठेवतात किंवा त्यावरून जातात, तिथे गडबड होते. कधी कधी असं होतं की एखादी व्यक्ती मोबाईलमध्ये व्यस्त असतो, तो त्या वस्तूला पाहणार नाही किंवा त्यावरून जाईल. तो मोबाईलमध्ये पूर्णपणे ताणलेला असतो, त्याला टोनाटोटका दिसत नाही आणि त्यावरून तो चालत जातो. कधी कधी तंत्रमंत्र, काळा जादू असतो आणि तो त्या वस्तूवरून जातो आणि याच ठिकाणाहून तुमची बर्बादी सुरू होऊ शकते. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगते, मे महिन्यात त्या ठिकाणी कधीच जाऊ नका जिथे टोनाटोटका केलेला असतो. जर तुम्ही त्याला चुकूनही विसरून हलवले किंवा त्यावर पाय ठेवला किंवा त्यावरून गाडी नेली तर तुमची बर्बादीची वेळ सुरू होईल. म्हणूनच त्याच्यावरून कधीही जाऊ नका. चौकात, वळणावर किंवा कुठल्याही कोपऱ्यात अशी वस्तू ठेवलेली असते. त्याचा उद्देश असतो की त्या व्यक्तीच्या घरातील जो काही त्रास आहे, परेशानी आहे किंवा कोणाची तब्येत खराब असते किंवा पैशाची दिक्कत असते किंवा त्याला लागणाऱ्यांच्या किंवा त्या वस्तूवर पाय ठेवणाऱ्यांच्या घरात जाईल.
याच कारणाने ती लोक ती वस्तू ठेवतात, त्यामुळे तुम्हाला ती वस्तू लागणे नाही. आता तुम्हीच विचार करा, तुमचे जीवन आधीच किती दुःखांनी भरलेले आहे. तुम्ही गरिबीमुळे त्रस्त आहात, जबाबदाऱ्यांनी त्रस्त आहात, कर्जाच्या बोजाने त्रस्त आहात आणि जर तुम्ही त्या व्यक्तीच्या त्रासाचं ओझं तुमच्या अंगावर घेणार असाल तर विचार करा किती मोठा संकटांचा डोंगर तुमच्यावर कोसळेल. प्रत्येक महिन्यात आपण विचार करतो की काहीतरी मोठे करू, काहीतरी चांगलं करू, काहीतरी नवीन करू, पण प्रत्यक्षात काय होते, आपण काहीच करू शकत नाही. मेहनत खूप करतो पण परिणाम मिळत नाहीत. प्रत्येक महिन्यात पैसे बचत करतो पण एक टॅबलेट, एक औषध किंवा आरोग्याच्या इतर खर्चात सगळं पैसे निघून जातं. तुम्हाला इथे सावध राहण्याची खूप आवश्यकता आहे. तुम्हाला तुमच्या कर्मांना समजावून ठेवण्याची आवश्यकता आहे. अनेक लोक असतात जे आपल्या मागे हात धुवून लागलेले असतात, टोनाटोटका करतात, तंत्रमंत्र करतात. त्यापासून वाचण्यासाठी एक प्रभावी उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. समजा असे काही घडले तर तुम्ही त्यापासून कसे वाचाल याचे उपाय जाणून घेणे महत्त्वाचे आहे. सावध राहा तर कोणताही शत्रू तुमचा काहीही करू शकत नाही. हे समजून घ्या की आता कुणापासून भीती बाळगण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही हे समजून घेतले, जाणून घेतलं आणि त्याचा मार्ग समजून घेतला तर मी तुम्हाला रामबाण उपाय सांगणार आहे. कोणी काही करू शकणार नाही. तुमच्या चारही बाजूने एक सुरक्षा कवच तयार होईल. तुम्हाला एक दिव्य मंत्र देणार आहे जो तुमच्या प्रत्येक समस्येचे समाधान करणार आहे. पण तुम्ही पहिल्यांदा संकल्प करा की आजच्या दिवसापासून या मे महिन्यात मी या तीन ठिकाणी सांगितले आहे त्यावर चुकूनही पाऊल ठेवणार नाही. आणि जर आपण त्या ठिकाणी चुकूनही जाणून बुजून पाऊल ठेवले तर पुढच्या महिन्यात आपल्याला गरिबी, कंगाली आणि उपासमारी सहन करावी लागेल. अन्यथा आपले जीवन कधीही पुढे जाऊ शकणार नाही. सर्व गोष्टी लक्षपूर्वक ऐका आणि या तीन ठिकाणांपासून दूर राहा. या मे महिन्यात तुम्हाला या सर्व गोष्टी मिळतील ज्यासाठी तुम्ही पात्र आहात. सर्व आनंद एक करून तुमच्या जीवनात येईल. आता उपाय काय आहे हे लक्षपूर्वक ऐका. तुमच्या आजूबाजूला कोणत्याही हनुमानजीच्या मंदिरात जाऊन हनुमानजीच्या 12 नावांचा जप करा. आता ती 12 नावं कोणती आहेत मी तुम्हाला सांगते. हनुमानजी, अंजनीपुत्र, वायुपुत्र, महाबल, रमेश, फाल्गुन सखा, अमित विक्रम, उत्क्रमण, सीता शोक विनाशक, लक्ष्मण, प्राणदाता, दसवी, दर्पा, हनुमान. हे 12 नावं 12 वेळा जपावे. मी जे नावं सांगितले आहेत ते सर्व 12 वेळा जपावे लागतील. प्रत्येक मंगळवारी हा उपाय करा. तुम्ही पाहाल की प्रत्येक अडचणींचा समारोप होईल. हनुमानजीचे सर्व नामं जपा. हनुमानजीच्या मंदिरात जाऊन त्यांच्यासमोर एक दिवा लावा. बसून या सर्व नामांचा जप करा. तुम्ही जे काही करत असाल किंवा जे काही तुमच्यावर टोनाटोटका केलेला असेल ते सर्व समाप्त होईल. तुमच्या सर्व अडचणी, समस्या हनुमानजी दूर करतील आणि संपवतील. एकदा खऱ्या मनाने जय हनुमान कमेंटमध्ये नक्कीच टाईप करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.